संत गुरु रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त गल्ली नंबर सात येथील लोकमित्र तात्यासाहेब स्वर्गीय दिल- दिलीप उमराव जगताप समाज मंदिर येथे अभिवादन. याबाबत अधिक वृत्त असे की धुळे शहरातील गल्ली नंबर सात येथील लोकमित्र तात्यासाहेब स्वर्गीय दिलीप ओंकार जगताप समाज मंदिर येथे आज दिनांक बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता अभिवादन कार्यक्रम पार पडला. यावेळेस धुळे शहरातील मल्लांचा देखील सन्मान सत्कार सोहळा पार पडला. सुरुवातीला संत रविदास महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तदनंतर स्वर्गीय दिलीप तात्या जगताप यांच्या प्रतिमेचे देखील पूजन करण्यात आले. तदनंतर या ठिकाणी धुळे जिल्हा हा मल्लांचा पैलवानांचा म्हणून ओळखला जातो, त्यामुळे या ठिकाणी येथील चार मल्लांना या ठिकाणी सन्मान सत्कार करण्यात आला. सदर या कार्यक्रमाचे आयोजन जगताप परिवाराच्या वतीने करण्यात आले होते. तर यावेळी राहुल जगताप, केतन जगताप, चेतन जगताप, दिनेश जगताप, संपूर्ण जगताप परिवार या ठिकाणी उपस्थित होता. तर यावेळेस संत गुरु रविदास जयंतीनिमित्त या ठिकाणी भव्य भंडाऱ्याचे देखील आयोजन करण्यात आले होते. तर या भंडारा महाप्रसादाचा लाभ सर्व नागरिक समाज बांधवांनी घेतला.
दिनांक बारा फेब्रुवारी रोजी संत शिरोमणी रविदास जयंती सहाशे अठ्ठेचाळीसवी, गल्ली नंबर सात, लोकमित्र तात्यासाहेब दिलीप उमराव जगताप समाज मंदिर येथे भव्य कार्यक्रम करून उत्साह संपन्न करण्यात येत आहे. आज दिनांक बारा रोजी आपण समाजातर्फे भव्य भंडाऱ्याचे आयोजन केले आहे. दुपारी बारा वाजेपासून तीन वाजेपर्यंत भंडाऱ्याचे आयोजन आहे. समाजात अत्यंत आनंदाचं वातावरण आहे. समाजातील सगळ्या लोकांनी समाज मंदिरात येऊन आज रविदास महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन केले. अत्यंत आनंद वातावरणामध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला आणि आज समाजातर्फे एक सामाजिक उपक्रम, समाजातील लोकांना एक चांगले वाटचाल या उद्देशाने समाजाकडून आणि लोकमित्र तात्यासाहेब प्रतिष्ठानकडून आम्ही समाजातील चार पैलवान लोकांना समाजातर्फे सत्कार ठेवण्यात आला आहे. त्यानिमित्ताने त्यांना सन्मानचिन्ह सत्कार करून त्यांचा सत्कार करण्यात आला आहे आणि आता भंडाऱ्याचा लाभ सगळे लोक, समाजातील इतर लोक घेत आहे. एवढे दोन बोलून मी.